काय डोळे भरून येतात माझे.
अरे बापरे, का?
माहिती नाही, थरकाप झाला अंगाचा.
हा काय?
तो अच्छा रहता है ना भगवान उसको ही तकलीफ देता है.
हाँ वो तो है.
मुझे इन, इनसे मेरा आज से नहीं, बहुत दिन से दोस्ती है.
नमस्कार नमस्कार नमस्कार. ए बेटा, कोण आलंय रे?
राहू दे, काय राहू दे बाई.
लवकर ये इथे. कोण आलंय? नमस्कार. ये थैली घे ना प्रतिभा. द्या इथे बाबा, बॅग द्या, बॅग द्या, बॅग द्या.
हो बाबा, हा बाबा, बॅगीत माल आता माल पाणी खालाच आला बाबा.
नंतर बोलायला नको ना. अरे यार बाबा, काय तुम्ही पण खरंच.
काय बरं आहे ना?
बस बस, मस्त. बाकी कसे आहे तुम्ही?
मजेत.
एकदम. बसा बसा.
ए ओढणी बिडणी घे का जरा.
कोण आहे?
सांग ओढणी आण.
अरे आतमध्ये ते येऊ दे. अरे बापरे, जोगवा आणलाय बाहेर. प्रतिभा पाठ बाहेर आत.
नाही, बाहेर ना.
हा थांब थांब, ओढणी देते आई तुला. थांब प्रतिभा, आई लवकर दे. अं, कोण आहे रे बेटा? ए बेटा, आई आहे.
आई आहे, आई. हे घे प्रतिभा.
आईने धावत पळत ओढणी दिलेली आहे प्रतिभाला, कारण आपली परंपरा आहे डोक्यावरती पदर ठेवायची. पण पदर तर नाहीये, पण ओढणी आहे. काय ए सासूबाई भडकले बाबा. पहिलं मी लहान होतो ना तेव्हा जोगवा आणायचे.
ती ताकवणी मावशी.
ताकवाली मावशी जोगवा आणायचे ना, आणि ते काहीतरी असायचं अं, रशीसारखं, त्याला जाळून आणायचं ना काहीतरी.
अरे ते नाही का आपलं प- काकडा
काकडा असतो तो काकडा.
हा तेच काकडा.
आहे बारीक. आता इकडे फिरायचे.
चला,
हे घ्या, तुम्ही पण लावा.
दोन माळे. मस्त देवाला बनवाला.
कसा आहे देवारा बाबा?
मस्त, एक नंबर. काय बाबा? बाकी काय?
तिला घेऊन जायचं ना तिकडं तुळजापूरला. हा.
कोण नाही काय नाही.
तुळजापूरला जाणार आहे तुम्ही? अ हे वेदांत कोण आहे रे?
हा सुस्तरी.
वेदांत कोण आहे? पहिला हे कोण आहे सांग.
हा ते
बाबा आहे ना कल्याणचे? मग सरळ बोल ना. हा कल्याणचे बाबा. बसा बसा
थांब, देतो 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 देतो.
बसा दादा, बसा बस.
बसा.
हा बसतो बसतो.
हा वर बसा हो बाबा, डोक्याला लागेल वरती.
सुरसुरी नाही आणली, ती तिथेच राहिली.
काय आजी कसे आहे?
हम्म, बरं आहे आम्ही.
बरं आहे ना? आम्ही बस तुमच्या आशेत. आम्हा पडाल बिडाल पाठी उशी देतो बाबा, नाही तर पडलात तर परत आमच्यावर नाव की आमच्या घरी येऊन पडले तर नको बाबा व्हायला. बरोबर की नाही?
अं, मित्रांनो, प्रतिभाचे आई आणि वडील आलेले आहेत या ठिकाणी.
हे घे बाबू.
आणि बाबांनी काय आणलंय? ओ अरे आई लपवत्या लपवत्या. आपटी बाम आणले बाबांनी बेटा. बाबांनी तुला आपटी बाम आणले. तर हा तिकडे गेला, तिकडे गेला.
दिले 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 ऐक दिले.
ते बघ, ते बघ तिकडे.
आणि आईचं लपवायचं काम चालू आहे आपटी बामचं. बा आईकडे दिले बेटा आपटी बाम. हे बघ, हो, दोन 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 आपटी बाम. Thank you बोल बेटा बाबाला.
Thank you बोल, सरळ बोल.
Very good, very good. अचानक मध्ये एंट्री मारलेली आहे सासू सासऱ्यांनी आणि आमच्या आईंनी. इथे आलेले आहेत, आपल्या घरी भेट दिलेली आहे. खूप खूप मनापासून तुमचं धन्यवाद.
पाणी भरून तू.
आणि प्रतिभाने नेहमीप्रमाणे पाण्याचा पाण्याची सोय केलेली आहे प्रत्येकाची.
तुला साधं नेऊ ना, थंड आहे.
नाही नाही बाबा, जुन्या माणसांना साधंच पाणी लागतं बाबा. आई बसा बसा इथे फुरसत मध्ये
बाई, पाणी दिलं का?
बसा, नंतर सांगतो तुमची प्रतिभा कशी आहे कशी नाही ते, नका टेन्शन घेऊ. कंप्लेंट करायची बाकी आहे अजून. या
बाई, मी पाणी देते.
अहो पाणी या आई पहिला पडेल पडेल तिथे, तिथे पाणी पडेल प्रतिभा. हो आई पहिला पाणी घ्या.
पाणी पिया.
अरे तू तरी कुठे खुर्च्या बिरच्या उचलते की.
कशाला खुर्ची बिर्ची आहे?
आता ताकद आली ना, मग खुर्च्या नको उचलायला.
हा, मग
बसा.
बस
अहो आई बसा तुम्ही.
इथं ना पंखा खाली लावला पंखा.
इथे पण हा पण पंखा लावतो थांब.
लाव रे.
काय आलं बेटा?
बाबा कुठे आला?
बाबा कशाने आलात तुम्ही?
हा ओला नाही आलो, ओला नाही आलो.
हा ओलाने आले, गाडीने आले बाबा.
कोणती गाडीने?
कोणती गाडी सांगा आता याला, दुनियाच्या चौकशा.
ते आता ते ते गाडीचं नावच माहित नाही.
गाडीचं नाव नाही माहिती बेटा.
चप्पल गाडीने.
सफेद गाडी, हा सफेद गाडी.
सफेद गाडी. हा व्हेरी गुड. अजून काय तुला विचारायचं? अजून काय चौकशी नाही ना? चला जेवा जेवा चला. बघितलं अशा चौकशा असतात बाबा सगळ्या.
काय नाही का, बरोबर आहे. तू येतो ना आता?
भर जाएगा ना बच्ची का, अब पेट भर जाएगा है ना बेटा, पेट भर. इथे तुम्ही बसा, इथे बसा, नाही तर उद्या असं होईल की आम्हाला लादीवर बसवलंय.
इथे बाबू
इथे बसा, चटईवर.
इथं इथं तू येतो ना आमच्या बरोबर?
समजलं नाही? चटईवर बसा. प्रतिभा, पंचपक्वान बनवलेस?
Family येतो ना का?
हा अच्छा, म्हणजे आई आणि वडील येणार होते म्हणून बनवलेस तू. मला तर काय याची खबरच नव्हती की येणार आहे. खरंच मला माहित नव्हतं तुम्ही येणार आहे बाबा.
हा
पंचपक्वान पंच.
पंच
हम्म काय बोलता आई, कसे आहे?
आम्ही बरं आहे, तुम्ही कसे?
हम्म मस्त, तुमचा आशीर्वाद एकदम.
गटुडं आणलंय ना.
गटुड आणलंय, गटुड, जमीन बिमीन पोता आणलंय भरून बोलतात. घे बाबांना दे पहिला.
हा घेतो.
बाबांना द्या बाबा पहिला.
मिरचीचा ठेचा देऊ का?
हा, दे.
मिरचीचा ठेचा घ्या, तुमच्या मुलीने बनवलाय बा. हे ते कुठे गेलं? लाल मिरची कुठे गेली प्रतिभा तुझी?
ती संपली.
हे घ्या, हे दे ना चम्मच दे. वा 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 वा.
हे तुला देऊ का? हा
मला
हे बेटा बाबांना खाऊ दे.
नाही, खाऊ दे ते काय बाबा दे बाबा.
हे वेदांतला वेदांतला दे थोडं श्रीखंड. थांबा एक मिनिट, द्या इथे.
नको, खाऊ दे.
हे घे बेटा, बाबांना खाऊ दे बेटा. असं नाही करा बेटा, बॅड मॅनर्स आहे बेटा.
हा.
तू गुड बॉय आहे ना. हे घे, यातलं घे, चल. चला मित्रांनो जेवून घेऊ आपण. बाबा आरामात जेवा, काय घाई नाही आपल्याला.
हम्म. नाही नाही नाही.
हो आई तुम्ही पण आरामात जेवा जरा, काय घाई नाही. काय काय बोललो. घे बेटा जेवा आरामात. आई कुठे गेली का? आईला बोलो
हो, या बस झाली आई, या.
ये चल जेवून घे. आई घ्या जेवून घ्या, वाट नका बघू, जेवून घ्या. आम्ही घेतलंय काय मला आहे.
हे बघा, हे घ्या.
हे कोणाला आहे?
एक नंबर.
तुम्हाला आईला द्या.
आईंना दे ना तिथे.
काय आहे?
हे घे तुम्ही घ्या.
चटणी भारी झाली, एक नंबर.
चटणी भारी म्हणजे तुमच्या मुलीने. हे कोणी गेले? तू गेले प्रतिभा? खर खरं सांग, खरं सांग.
खरं म्हणजे खरं म्हणजे चटणी आईने बनवले, कारण की
अगं बाई मला वाटलं प्रतिभाने गेले चटणी. अगं काय
आईने बनवले. काय बाई
आई बस चल.
बसते तुम्ही जेव्हा.
हे का बाबा, ही लाल चटणी प्रतिभाने पाटावर वाटलेली, ही खाऊन बघा. काय
बाबू चपाती देऊ?
काय चाललंय आई तुझं इथे? हा झाला काम करायला रेडी झालीच लगेच त्या प्रतिभाच्या हाताखाली.
अहो
अरे प्रतिभाची मम्मी आले, पप्पा आले, आजी आले, ते देवाला चाललेत ना.
हा मग
हा, तर मग आता ते निघतील ना, तर बघूया आता जेवतात काय.
हो आई जेवून नाही जाणार तुम्ही का?
तिकडे जेवण
मग हे कशाला बनवते एवढं लवकर?
अरे पण संगाती देते ना, चार चपात्या देते
संगती देते आई.
कधी जाणार तुम्ही?
संगाती.
आज रात्री रात्रीची गाडी आहे तुमची?
हा
हम्म, आज रात्री.
तेव्हाच प्रतिभाची एवढी घाई आहे, नाही तर प्रतिभाची एवढी घाई कधी नसते बाबा जेवण बनवायला. काय ग
अहो काय नाही, ते लोक आलेत ना, त्यांना मग थोड्या चपात्याला करून देते ना.
आता आई आले म्हणून पटापट काम, हा एवढा फास्ट स्पीड मध्ये काय ग? हा
मग बरोबर आहे, माझ्या सासूबाई पण आज नीट झाली, चपात्या भाजायला आली. मग मग
मग येईन बाई आली म्हणून.
बरं आहे बाबा तुमचा.
बाकी काय बोलता?
तू काम कर, काम कर बाई, काम कर, नाही तर तुझ्या आई वडिलांना उशीर होईल जायला बाबा.
काम करते.
काम कर. हा
बरोबर.
चपाती बिपाती फुगून बिगून काय काय नाही मागत तुझं जरा.
आल्या त्या तर आता जरा परडी भरायची, आपलं ओटी भरायची संजोग आपल्याला जरा आपल्या घरात देवी आले.
अच्छा मग त्या चपात्या कधी होणार तुमच्या?
झाल्या चारच
जा आता मी
हा
झाल्या बघ.
करते हे, प्रतिभा तिथं तयारी करते तोसर देवाजवळ
हा तयारी करते.
जा प्रतिभा, तू तयारी कर तिथे जा.
बत्ती जा, बत्ती बित्ती लाव, मी करते चपात्या तवसर.
जा.
तू बत्ती लावशील तोपर्यंत हिच्या चपात्या इथून होऊन पॅकिंग पॅकिंग पण होऊन जाईल काय काय.
हा हा बाबा हा.
मग फास्ट आहे बाबा इथे सगळा कार्यक्रम फास्ट आहे. काय बोलताय आई?
काय नाही.
बाकी कसे आहे? आज कसं येणं केलं?
आज बोलले जावं, हे बोलते आम्ही येतो येतोय, बोलते नका येऊ तुम्ही, आम्ही बरं आहे असे बोलायचे.
बरोबर, आता एवढ्या लांबून कसं काय आई बोलवणार, बरोबर ना?
हा मग
एवढ्या लांबून ये.
नाही पण कसं तरी आपल्यालाच बघ कसं वाटतं ना. मग बोलतील सगळी येतात आणि हिची आई म- मम्मी पप्पा नाही आले असं बी.
हा ते तर आहे. नाही पण तुम्ही फोन केला होता की आम्ही येतोय, पण तुम्ही फोन करता ना तेव्हा आईच बोलली की
फोन करताना तुम्ही मग
असंच वाटतं ना.
नको यायला सांग. हा बरोबर आहे, वाटतं असं. पण सीन काय होतो, जेव्हा हे फोन करतात की आम्ही येतो, तर आई सांगते की त्यांना सांग नको येऊ, एवढं लांबून येणार आणि दोन मिनिटासाठी बसणार, एक तास एक दोन तास बसणार आणि जाणार, एवढं लांब येणं जाणं.
मग तेच ना.
त्याला काय होतंय?
तर आज मुहूर्त निघाला होता आईंचा, कुठे चालले ते लोक देवदेव दर्शनाला है ना आई? तर बोलले की इथे येतो आणि इथे भेट देऊन जातो.
हो तेव्हा इकडनं.
काय बोलताय?
बरोबर.
त्या हिशोबाने आलेत आणि आईची घाई चालू आहे इथे चपात्या वगैरे बनवायची. काय ओ ग बाय, प्रतिभा बघ, प्रतिभा बघ आपल्या भाषेत बघितलं
हा बनवतात.
आपल्या भाषेत नाही.
काय काय करते.
आता बघा तुम्ही मी काय काय मला पडली बस.
अरे बापरे, जोगवा मागायला यायचे ना त्याला काय बोलतात ते?
ते लहान
काय बाबा,
आंबाबाईचा जाऊ.
अंबाबाईचा जोगवा.
आंबाबाईचा जोगवा. पण ते त्यांच्याकडे ते हे असायचं तेव्हा,
हा आम्ही नाही आणलं.
हा हाय आपल्याकडे ते ना आणला.
ते ते जाळतात का त्याला?
हा ते बाण.
हा बाण बाण
बाण जाळतात ना ते.
हा.
हा, आणि बोलतात ना बाई जोगवा दे, असं काहीतरी बोलतात का?
हा नाही हेच घेऊन जा बाई, नंतर पुन्हा जावा तिथं असं.
काय नाही बोलत, आपली देवी आली आपल्या घरी.
तिथे ठेवू एक मातीला बी एक ठेव.
आज गुरुवार आहे.
हा.
लावते
काय आहे,
लावा लावा.
आता.
कधीच नव्हते.
कारण की कधी हे केलं नाही म्हणून माहिती नाही.
हा माझं खंडोबाचं म्हणलं तर माहिती आहे पोराला, आपलं जागरण हे तर करत होतं.
यायचे
कुठे ठेवायचा विचार?
तेच ना.
हा ठेव.
लवकर बरं कर मग जावा.
पहिला मान तुमच्याकडेच भेटला, पहिला मान तुमच्याच घरात भेटला.
हम्म हा काय डायरेक्ट तुम्ही इथे आलात ना? हा बरोबर.
त्याच हिशोबाने चल पाचशे रुपये होऊन जाईल.
अच्छा, याला म्हणतात नातू.
अरे वा वा दोन्ही
बस आला वाघ आहे आपला. काढायचं बाकी घालवायचं. खडखडीत झालं पाहिजे. हम्म नाही टेन्शन नाही, तिथं पडायचं उलट आपण.
माझ्या नका माझ्या नका.
आम्ही तुमच्या पाया पडलं पाहिजे.
प्रतिभाचं प्रतिभाचं बघा आता.
अ, पाय
तुम्ही आता देवाला चाललात ना दादा?
नाही नाही, देवाला चालत तरी काय नाही.
पाय
नाही काय नाही, असं काय नाही.
वाघे आले. या आतमध्ये या बाय या पाय
माझ्या नाही रे बा ना.
नाही हा, थांब.
आते बाबा.
राहून द्या ना बाई, थांब थांब.
नाही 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 नाही. अहो, या बाबा बघता
हा.
हा जरा.
वेदा पाया पड लवकर ये.
जास्त नको, एक एकर एक एकर एक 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 एकर जमीन द्या.
इथे पड, इथे पडले.
आजी एक एकर जमीन देणार आहे. आजी एक एकर जमीन देणार आहे.
आईच्या पाया पड.
त्याच्या मागे. अरे वाघे आलाय तो.
बाबा आज
थांबा. पाया पडू द्या.
बापरे.
घाबरवल्या का शाण्या ना माझा बच्चा?
हा कवर हा.
हा, पाया पडल्या का?
व्हेरी गुड.
पाया पड.
आता व्यवस्थित लावली पण केसांना लागला.
हा, दोन हात हा,
आवा, आवा, आवा.
सुजल थांब.
Very good.
बजाव बजाव.
धरे.
आई बाबाच्या पाया पडल्या का? असं नाही करा शाण्या ना बच्चा. डोलकी घेऊन पड पाया बेटा.
ए बजाव.
आज गुरुवारचा चांगला दिवस आहे. आमच्या इथे अंबाबाई आली. काय आहे बरोबर ना, म्हणून आम्हाला खूप आनंद झाला.
आई अरे ए रडली रडली रडली.
जा.
आई, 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 आई. अरे हिला काय झालं पण आता? हिच्या पण अंगात दुखत असेल.
नाही, डोळे भरून येतात माझे,
अरे बापरे, का?
माहिती नाही. हळदी कुंकू लावले तेव्हा पण मा- तिला पण समजलं असेल काहीतरी, तेव्हा थरकाप झाला अंगाचा.
हा काय काय बाई, काय झालं? काय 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 झालं?
काय माहिती.
हा ये, ये, ये.
येईन ती बी, ती बी येणार आहे तुमच्या इथे.
हा?
हा. तुमची आहे ना ती
बरोबर.
हम्म, बरोबर आहे.
काळूबाई?
हा.
काय बोलताय आजीबाई, कसे आहे?
मी बरी आहे.
थंडी वाऱ्यातून आराम करायचा, कुठे फिरताय तुम्ही पण आता?
आता आम्ही देवाला चाललो.
त्यांना हे जातील, तुम्ही थांबा इथे. काय बाबा, आईना इथे राहू दे, तुम्ही जा, जाऊन या.
हम्म. हा, माझी तुमची तिची नात काढेन आमच्या गावचा.
<laughs>
ते गावावरून बोलवले.
हा ती ती
हो बाबा, बॅग द्या इथे, सगळं सामान बॅग द्या इथे, द्या इथे, परडी इथे राहू
हा बाबा.
घ्या ना, एकदा बी काय होते घ्या.
हा द्या मग.
पडली आई आहे ती. हा.
सॉरी बोल, सॉरी.
छाली आई, चला चला पुढे या
<laughs>
हा, चला चला.
तुम्ही, पुढे या तुम्ही, पुढे या. लेट गेले तुम्ही.
आल्यावर भेटले नाही. काय टेन्शन घेऊ नका आणि या.
अरे ते तुझं
चला.
हा का?
थांबा थांबा, गणपती बसतो त्या मागच्या. ए ते मागची चेन लावता पाहून येत.
हा, या या, नोटा पडतील हो,
अरे नोटा काय येत
काय काय काय?
नोटा पडतील, मागची चेन लावत.
<laughs>
हो काही रुमाल आहे तिथं.
हे घे, चल लाव, जावा आई लवकर जावा तुम्ही.
थांबा ना.
तेच हा जावा
जावा.
तिथे तिथे उभं राहा.
आता आली असेल.
जावा तुम्ही.
जावा.
जा रहा था आपसे मिलने के लिए।
अरे आंटी आंटी आंटी, आप भी इधर बैठे हो घर पे, ये भी घर पे बैठी है, ऐसा हो गया.
नहीं बेटा, होता है जो अच्छा रहता है ना भगवान उसको ही तकलीफ देता है.
हाँ
हाँ वो तो है.
मुझे ये इन, इनसे मेरा आज से नहीं बहुत दिन से दोस्ती है. आप लोग को तो पहचानती भी नहीं थी, मैं गाड़ी में जाती थी ना तो इनसे मेरा दोस्ती.
हाँ हा क्या ट्रेनची मैत्रीण आहे तुझी?
हाँ तो
हा बघा, मला आत्ता माहिती पडते ट्रेनची मैत्रीण.
जाइए, इनको हमेशा पूछती हूँ, इनको पूछती हूँ.
समझ समझ आए ना तो मेरे पास अभी जा रहे हैं.
मेरा जिस दिन बहू गई ना घर में तो रोते गई. मैं बोली क्या हुआ रे? आंटी को मम्मी बहुत तबीयत खराब है.
तब्येत खराब है, वो पैसा नहीं.
ये बहुत रो रही थी बैठ के घर में. कौन? ये बहू आपकी तबीयत खराब. हाँ, इसलिए वो बहुत रो, अभी भी उसको रोना आ गया.
अरे कुठे गेलेला तुम्ही? आम्ही जमाना झाला खाली येऊन. अरे लगा यार, क्या तुम भी छोटे मोठे बॉम्ब लगा रहे हैं. पप्पी दे बेटा आजीला. हा हा, बस. अ, दे पप्पाकडे दे ठेवायला, पप्पाकडे दे ठेवायला. गुड बाय, पप्पाकडे ठेवायला दिले. हा हे घे बेटा, तुझ्या खिशात ठेव हे, तुझ्या खिशात ठेव पैसे, हे घे.
अजून मगाच कुठे गेले? हा हे काय नाही रे, चॉकलेट भरले कुठे
गेली ना पण गाडीमध्ये बसली. मम्मी कुठे?
बॅग बिग बरोबर घ्या. ए बेटा, ए बेटा, पीछे से बॅग निकाल के देना है बच्चा, बरोबर लेके जाना बेटा.
और आगे पीछे रहेगा तो छोड़ देना. हाँ क्या? हाँ ठीक है, कॉल करेंगे उनको.
काकींना फोन करा, सारिका काकींना.
हाँ ठीक है, चला चलो भाई, संभाल के जा.
चला दादा, बॅगी बॅगी बरोबर घ्या.
बरं आहे ना, डायरेक्ट नायगावला पोहोचतील ना खाली उघड. इथून रिक्षा, मग स्टेशन, स्टेशनवरून परत रिक्षा. मित्रांनो, प्रतिभाचे आई वडील वडील आले होते, त्यांना जायचं होतं देवदेव करायला नायगाववरून, तसेच बस करून जाणार आहेत आणि आम्ही इथे सोडायला आलेलो आहेत. चला, लवकरच नवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहे तुमच्या भेटीला. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.